श्री उमा विद्यालयात ढोल ताशांच्या गजरात विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव. मोडनिंब येथील श्री उमा विद्यालयात नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात विद्यार्थ्यांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत करून करण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प व शालेय साहित्य वाटप करून त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी वर्गखोल्यांची सजावट अगदी आकर्षक अशी केलेली दिसून येत होती. ठिकठिकाणी रांगोळ्यांसह फुलांची सजावट केलेली दिसून आली. शिवाय शाळेच्या परिसरात स्वच्छता दिसून आली. सकाळपासूनच विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी विश्वस्त, मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, कर्मचारी हे परिश्रम घेत असल्याचे दिसून आले. मान्यवर व विश्वस्तांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन व पाठ्यपुस्तक वाटप करून ढोल ताशांच्या गजरात विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहाराबरोबर गोड आहारही देण्यात आला. यावेळी संस्थेचे विश्वस्त आर बी दादा पाटील, रामदास शेळके हे उपस्थित होते. तसेच विश्वशांती परिवाराचे संस्थापक अध्यक्ष निलेश बापू पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यालयातील पाच गरजू मुलींना सायकलचे वाटप करण्यात आले. तसेच यावेळी संस्थेचे विश्वस्त आर बी दादा पाटील, रामदास शेळके, निलेश बापू पाटील, ज्ञानेश्वर सावंत, माह महाडी कॉलेजचे प्राचार्य S T Patil, Santosh Patil sir, Nitin Gadadhare, प्राध्यापक जयवंत समुद्र सर, प्राध्यापक गोवे सर, मुख्याध्यापक आर बी पाटोळे सर, मुख्याध्यापक संतोष लोकरे सर, तसेच माजी हिंदी विभाग प्रमुख शेळके सर, श्री उमा विद्यालयातील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माह महाडी कॉलेजचे प्राचार्य, प्राध्यापक, सर्व शिक्षकेतर कर्मचारी, किमान कौशल्य विभागाचे प्राध्यापक, पालक, प्रतिष्ठित नागरिक, कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांकडून नूतन प्राचार्य आर व्ही पाटोळे सर यांचा सत्कार करण्यात आला.